लग्नानंतर होईलच प्रेम. भाग 60. तेव्हाच कोणाच्या पावलांचे आवाज ऐकू आले. सगळ्यांनी त्या दिशेने पाहिलं तर पूर्वा आत येत होती. सगळ्यांच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसत होती. आहिरा मात्र आश्चर्यचकित झाली. पूर्वा इथे काय करत होती? तिला काहीच समजत नव्हतं. आयु आणि अथर्वही पूर्वाकडे रागाने पाहत होते. पूर्वाने अद्वैतकडे पाहत म्हटलं, अद्वैत, तू डॅडशी का बोलला नाहीस? ते तुझ्याशी बोलायला आले होते ना? बघ, मी खरं सांगते सगळं. प्लीज मान्य कर आणि लग्नासाठी होकार दे. बस. एवढं बोलणं होतं आणि अहिराचा संताप अनावर झाला. ती झपकन पुढे गेली आणि पूर्वाच्या गालावर जोरदार थाप्पड मारली. पूर्वाचा चेहरा एका बाजूला वळला आणि ती आश्चर्यचकित होऊन गालावर हात ठेवत अहिराकडे पाहू लागली. अहिराने रागाने विचारलं, डोकं ठिकाणावर आहे का, की पूर्ण वेड लागले तुला? जर वेड लागलं असेल तर सांग, तुला मेंटल हॉस्पिटलमध्ये पाठवायची वेळ आली आहे. तुला माहीत नाही का की माझ्या भावाचं आधीच लग्न झालेलं आहे? पूर्वाने तिला संतापाने पाहत म्हटलं, you bloody. अहिराने तिचं वाक्य मध्येच तोडत संतापाने उत्तर दिलं, शटअप. काय करायला आली आहेस इथे? तूच ना ते लेटर लिहून गेली होतीस की तुझ्या लहान बहिणीच्या आनंदासाठी तू या लग्नातून माघार घेत आहेस? तुला हे लग्न नकोय कारण स्वरा वहिनी अद्वैतला पसंत करते. मग आता इथे काय करतेस? बघ ना, ते दोघं किती आनंदात आहेत. मग त्यांच्या आयुष्यातून बाहेर हो आणि त्यांना सुखाने जगू दे. तूच ठरवलं होतंस, मग आता त्यांच्या आनंदात का विघ्न आणायला आली आहेस? पूर्वा काहीही उत्तर देऊ शकली नाही. ती आश्चर्यचकित होऊन अहिराकडे पाहत राहिली. कारण हे सत्य होतं. तीच होती जी त्या लेटरमध्ये लिहून गेली होती की जर स्वरा आणि अद्वैत एकमेकांना पसंत करत असतील तर ती त्यांच्या आयुष्यात अडथळा आणणार नाही. आणि आता मात्र थेट तोंडवर करून इथे आली होती आणि वरून अद्वैतला लग्नासाठी राजी करण्याचा प्रयत्न करत होती. अहिराने तिला घुरत म्हटलं, गेट आउट फ्रॉम here. हे घर तुझं नाही. तुला वाटेल तेव्हा मोकळ्या तोंडाने इथे येण्याचा अधिकार तुला नाही. पूर्वाला तिच्यावर खूप राग आला, पण या क्षणी तिच्याकडे काहीही करण्यासारखं नव्हतं. त्यामुळे ती फक्त निघून जाण्यावाचून काहीही करू शकली नाही. ती संतापाने अहिराकडे बघत म्हणाली, हा थाप्पड मी विसरणार नाही, लक्षात ठेव. मी तुला विसरूही देणार नाही. जेव्हा जेव्हा असली हरकत करशील तेव्हा माझ्या या थप्पडीची आठवण तुला नक्की येईल. आणि जर पुन्हा असं काही केलंस तर पुन्हा तुला थाप्पड खावी लागेल. अहिराने संतापाने उत्तर दिलं. ती पूर्ण लढाईच्या मूडमध्ये होती. असं कसं एखादी अचानक येऊन तिच्या भावाला लग्नासाठी आग्रह करू शकते, तो आधीच विवाहित असूनही. आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे तिची स्वतःची छोटी बहीण तिच्या भावाची पत्नी होती.
पण पूर्वा होतीच निर्लज्ज, तिला त्याचा काहीही फरक पडत नव्हता. अहिराने पुन्हा तिच्याकडे पाहत संतापाने म्हटलं, निघ इथून, तुला पाहून माझा चांगला मूड खराब झाला आहे. तेव्हाच आयतने अहिराकडे बघत पूर्वाची तक्रार केली, आंती गंदी आंती मुले पली ललते आहे. अहिरासह सगळ्यांनी आयतकडे पाहिलं. पूर्वाने तिला संतापाने पाहिलं, पण आयतला स्वतःकडे लक्ष वेधून घेतल्याचं समजताच ती पटकन भीतीने अद्वैतच्या मांडीवर जाऊन लपली आणि घाबरून म्हणाली, पप्पा वाचवा. पूर्वासाठी हा आणखी एक धक्का होता. बाकी सगळ्यांना माहीत होतं की आयत जेव्हा घाबरते तेव्हा ती स्वराला मम्मी आणि अद्वैतला पप्पा म्हणते. अगदी बाणी आणि सार्थकसोबतही ती असंच करत होती. अद्वैतने तिला उचलून घेतलं आणि हळूच म्हणाला, काही नाही ग बेबी. पूर्वा आता आश्चर्यचकित होऊन आयतकडे पाहत होती. तिचा एवढा मोठा मुलगा कसा असू शकतो? आयत अवघी 3 वर्षांची होती. अहिराने पूर्वाकडे रोखून पाहिलं आणि संतापाने म्हणाली, गेट आउट. अजूनही का थांबली आहेस? पूर्वा संतापाने पाय आपटत निघून गेली. एवढ्या बेइज्जतीनंतर ती तिथे थांबू शकली असती का? आणि त्यात अद्वैतनेही अहिराला रोखण्याचा प्रयत्न केला नव्हता. पूर्वा इतकं मात्र समजून चुकली होती की एवढ्या सहज ती आपल्या उद्दिष्टात यशस्वी होणार नाही. त्यामुळे आता तिला दुसऱ्या मार्गाचा अवलंब करावा लागणार होता. इथे पूर्वा निघून गेल्यानंतर अहिराने अद्वैतकडे रोखून पाहिलं आणि म्हणाली, आणि तुम्ही काय मोठ्या शांतपणे तिचं सगळं ऐकत होता? तोंडात जीभ नाही का? नेहमी सगळ्यांना डाफरत असता, मग आता गप्प का बसला होतात? अद्वैतने तिला रोखून पाहिलं आणि म्हणाला, मला जे काही बोलायचं होतं ते मी आधीच सांगितलं नी. आता तिच्यासाठी माझी एक टक्काही एनर्जी वाया घालवायची नाही. आधीच माझ्या आयुष्याचा एक मौल्यवान टप्पा तिच्यावर वाया घालवला आहे. सगळेजण अद्वैतकडे पाहू लागले. अद्वैतने आयतच्या डोक्यावरून हात फिरवत हसून म्हटलं, तुझी गंदी आंटी निघून गेली बेबी. आयतने वर पाहून त्याच्याकडे बघितलं आणि पुन्हा निरागसतेने म्हणाली, पल त्यांच्या मुले पली ललत होती. अद्वैतने खोल श्वास घेतला आणि एक क्षण स्वराकडे पाहिलं. मग परत आयतच्या गालावरून हात फिरवत प्रेमाने म्हणाला, आता नाही रडणार. जा, मस्त खेळ. आयत पटकन त्याच्या मांडीवरून उतरली आणि अथर्वजवळ गेली. अहिरा तिथे संध्याकाळपर्यंत थांबली. संध्याकाळी मेहर तिला न्यायला आला. तो सगळ्यांना भेटला आणि मग दोघं एकत्र घरी निघाले. ते घरी पोहोचले. अवंतिका तिथे हॉलमध्येच होती. तिने अहिराला पाहून प्रेमाने विचारलं, आलीस का ग बेटा? चल लवकर फ्रेश होऊन घे, मग आपण सगळे मिळून जेवू. मिहीरने त्यांच्याकडे अजबपणे पाहत म्हटलं, म्हणजे काय, तू आलीस? मी पण इथेच आहे आई. मी दिसतोय की नाही? सकाळपासून मी पण बाहेर होतो. इतकं VIP treatment फक्त हिला का? मला नाही? तू गप्प बस आणि जेवायचं असेल तर शांतपणे कपडे बदलून ये. अवंतिका यांनी त्याला झापलं. मेहर आश्चर्याने फक्त आईकडे पाहत राहिला. काय चाललं होतं त्याच्यासोबत? त्याच्या स्वतःच्या घरी त्याच्या बायकोला त्याच्यापेक्षा जास्त महत्त्व दिलं जात होतं.
तिला तर अजून एक दिवसही झाला नव्हता आलेली आणि त्याला पूर्ण दुर्लक्ष केलं जात होतं. पण काहीही असो, आता हेच सत्य होतं आणि मिहिरला याची सवय लागणार होती. थोड्या वेळाने सगळे एकत्र बसून जेवले. आहिरा हसत हसत तिच्या सासूशी गप्पा मारण्यात गुंतली होती. मिहिरने मनातच म्हटलं, एका दिवसात कोणी इतकं मिसळू शकतं? पण त्या दोघींना पाहून तो खुदकन हसला. त्याने त्याच्या आईला कधी इतकं आनंदी पाहिलं नव्हतं, जितकी ती आता दिसत होती. इथे राणा मेन्शनमध्ये सगळ्यांनी एकत्र डिनर केलं. अद्वैत पूर्वाच्या नाटकाने थकून गेला होता. त्याला कळत नव्हतं ती मुलगी परत आलीच कशाला? आणि त्याहून मोठी समस्या म्हणजे स्वरा एकदम शांत झाली होती. तो खोलीत गेला तरी ती शांत बसून तिच्या टेडी बेअरला मिठी मारून बसली होती. तो तिच्या जवळ जाऊन बसला आणि हळूच म्हणाला, सरू, टॉक टू मी यार. माझी काय चूक आहे? निदान ते तरी सांग. स्वराने त्याच्याकडे पाहिलं आणि शांततेने म्हणाली, नाही, चूक कुणाचीच नाही. चूक माझ्या नशिबाची आहे. तेच इतकं खराब आहे. मी विसरले होते की या आनंदाच्या क्षणांचा काही काळ टिकणारा नसतो. कदाचित हे सुख मला फक्त भीक म्हणून मिळालं होतं. अद्वैतने रागाने म्हटलं, असली बकवास बंद कर. तुझ्या डोक्यात हे विचार येतात तरी कुठून? ती शांत राहिली. अद्वैतने तिच्या हातातून टेडी बेअर बाजूला ठेवलं आणि तिला उचलून आपल्या मांडीवर बसवत आपल्या छातीशी कवटाळलं. तो प्रेमाने म्हणाला, काय करू जेणेकरून तू आधीसारखी नॉर्मल होशील? का एवढी शांत झाली आहेस? मला नाही आवडत तुझं असं गप्प बसणं. ती हळू आवाजात म्हणाली, ती परत का आली? मी तर सगळं विसरूनही गेले होते. आणि मग बाबा, दुहेरी अवतरण चिन्ह. हे म्हणताना तिच्या डोळ्यांत नमी उतरली. अद्वैत सगळं समजत होता. त्याने तिची पकड अधिक घट करत हळू आवाजात म्हणाला, जेव्हा त्यांना पश्चात्ताप होईल ना, तेव्हा त्यांना त्यांच्या चुकीची माफीसुद्धा मिळणार नाही. काळजी करू नकोस, सगळं ठीक होईल. मी आहे ना तुझ्यासोबत आणि तुला सोडून कुठेही जाणार नाही. स्वतःच तर तू म्हणाली होतीस की मी 7 जन्मांसाठी तुझ्याशी बांधला गेलो आहे, मग काळजी कशाला? स्वरा थोडी शांत झाली आणि तिने अद्वैतच्या पाठीभोवती आपली पकड अधिक घट्ट केली. अद्वैत तिची असुरक्षितता समजत होता. तो याआधीही हे जाणवलं होतं. त्या दिवशीसुद्धा जेव्हा स्वराने ड्रिंक केली होती, तेव्हा तिने सहजच म्हणून टाकलं होतं की तो नेहमी तिला सांभाळेल. त्यालाही समजत होतं की हे सगळं का होतंय. अद्वैत त्यासाठी तयारही होता, पण सध्या त्याच्या समोर त्याचा भूतकाळ उभा होता आणि त्याच्याशी लढणं त्याच्यासाठीही सोपं नव्हतं. कधीकाळी तो त्या मुलीवर जीव ओवाळून टाकत होता आणि म्हणतात ना, पहिलं प्रेम कधी विसरलं जात नाही. आता पाहायचं होतं की तो किती मजबूत राहू शकतो. इथे परिधीजींना जेव्हा कळलं की अश्विनजी अद्वैतच्या घरी जाऊन काय बोलून आले, तेव्हा त्यांचा संताप सातव्या आसमानावर पोहोचला.
त्यांनी रागाने त्यांच्याकडे बघत विचारलं, तुम्हाला लाज कशी नाही वाटली जाऊन सांगायला की अद्वैतने पूर्वाशी लग्न करावं? अश्विनजी शांत उभे होते. त्याचवेळी पूर्वाने हे ऐकताच जोरात ओरडून विचारलं, तुझा प्रॉब्लेम तरी काय आहे? ते माझे डॅड आहेत, माझ्या सांगण्यावरून काहीही करतील. परिधीजींनी तिला रागाने पाहिलं आणि म्हणाल्या, ते स्वराचेही डॅड आहेत, हे विसरू नकोस. मग त्यांनी अश्विनजींकडे पाहून कठोर आवाजात म्हटलं, खरंच मला आधीपासून माहिती असतं की तुमच्या आणि तुमच्या या मोठ्या मुलीमुळे स्वराला एवढ्या यातना सहन कराव्या लागतील, तर मी याला जन्मतःच संपवलं असतं आणि त्याबद्दल मला जराही पश्चात्ताप झाला नसता. अश्विनजी त्यांच्या बोलण्याने थक झाले. परिधीजी पुढे म्हणाल्या, मी आधीच सांगितलं होतं, ज्या दिवशी तुमच्या मोठ्या मुलीमुळे स्वराच्या आनंदाला धोका निर्माण होईल, त्या दिवशी मी हे घर सोडून निघून जाईन. अभिनंदन. आता मनसोक्त प्रयत्न करा तिचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा. मी इथून निघून जात आहे. अश्विनजी घाईने म्हणाले, तुम्ही हे काय बोलताय? पण परिधीजी त्यांच्या बोलण्याकडे लक्ष न देता घराबाहेर पडू लागल्या. तेवढ्यात मागून आयुष्मानचा आवाज आला, आई, मीही तुझ्यासोबत येतो. अश्विनजी आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागले, पण तोही आपल्या आईसोबत पुढे गेला. आता घरात फक्त बाप आणि मुलगी दोघंच उरले होते. अश्विनजींना काहीच कळत नव्हतं की आता ते काय करावं. तरीही त्यांच्या मनात अजूनही हे विचार येत नव्हते की पूर्वाच्या वागण्यामुळेच त्यांनी आपलं घर मोडलं. पण म्हणतात ना, विनाशकाले विपरीत बुद्धी, तेच आता या बाप लेकीसोबत घडत होतं. दोघांनाही फक्त स्वतःची जिद्द पूर्ण करायची होती, जिच्यासाठी त्यांनी सगळं काही पणाला लावलं होतं आणि खूप काही गमावलं देखील होतं. पण पूर्वा अजूनही समजायला तयार नव्हती आणि अश्विनजी तर तिच्या प्रत्येक हट्टाला साथ देत होते. हाच फायदा ती घेत होती. परिधीजी आयुष्मानसोबत घर सोडून निघून गेल्या होत्या. पण त्यांनी आता ठरवलं होतं, काहीही झालं तरी त्या स्वराच्या आयुष्यात पूर्वाला अजिबात काही चुकीचं करू देणार नव्हत्या. आणि तिकडे आयुष्मानच्या मनातही काही वेगळंच सुरू होतं. इथे अहिरा सगळं काम आटोपून अहिरा खोलीत पोहोचली. पण आतलं दृश्य पाहताच तिचे पाय थबकले आणि श्वास अडकला. ती तर हे सगळं पूर्णपणे विसरूनच गेली होती. क्रमशः.
To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.